लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आपल्या पहिल्याच भाषणात हिंदूविरोधी वक्तव्य केल्याचा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह सर्वच भाजप नेत्यांनी केला. त्याचे पडसाद देशभर उमटले. प्रत्यक्षात आपण हिंदू समाजावर नव्हे तर स्वतःला हिंदू म्हणवून घेणाऱ्या भाजपवर टीका केल्याचं राहुल गांधींनी सांगितलं. पण तोपर्यंत हिंदूविरोधी वक्तव्याचा नरेटिव्ह सेट झाला होता. राहुल यांच्या या वक्तव्यानं महाराष्ट्र विधिमंडळातही पडसाद उमटले. भाजप आमदार प्रवीण दरेकर, आमदार प्रसाद लाड यांनी विधानपरिषदेत हा मुद्दा उपस्थित करत गदारोळ घालायला सुरुवात केली. त्यावर संतापलेल्या विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हा मुद्दा आपल्या सभागृहातील नसल्यानं त्यावर इथे चर्चा नको असं सांगत एक प्रकारे राहुल गांधींची पाठराखण करण्याचा प्रयत्न केला. पण भाजपचे नेते काही ऐकायला तयार नव्हते. ते दानवेंकडे हातवारे करून बोलू लागले, इशारे देऊ लागले. आधीच तापट स्वभाव असलेल्या अंबादास दानवेंना ते सहन झालं नाही. त्यांनी आपलं आसन सोडून उपसभापतींच्या समोरील वेलमध्ये येऊन भाजपच्या नेत्यांना प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. भाजपचे आमदारही वेलमध्ये जाऊन त्यांना भिडले.
आणि या ठिकाणी राहुल गांधीच्या निषेधाचा ठराव या ठिकाणी आपण सुमोटो आणावा अशा प्रकारची आपल्याकडे आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही.
आणि तो लोकसभेला पाठवावा ही माझी मागणी आहे. आणि चल आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, धिक्कार असो, नाहीतर त्यांना इटलीला पाठवून द्या, त्यांना इटलीला पाठवून द्या नाहीतर.
सभापती महोदय, माझा मुद्दा हा आहे, जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याचं लोकसभेत झालेलं आहे, त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का, हा माझा प्रश्न आहे. हे आपल्या सभागृहामध्ये तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा.
या शाब्दिक चकमकीत अंबादास दानवेंनी आपल्याला आईवरून शिवी दिली असा आरोप भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी केला. तसंच संसदीय सभ्यता पायदळी तुडवणाऱ्या दानवे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. मग विरोधी बाकावरील उद्धव सेनेचे आमदारही दानवेंच्या मदतीला धावले. त्यामुळं सभागृहाचं कामकाज तहकूब करावं लागलं. सभागृहाच्या बाहेर आल्यानंतरही अंबादास दानवेंचा ताठरपणा कायम होता. आपण कुठलीही चूक केली नाही, मी माफी मागणार नाही असं ते पत्रकारांशी बोलताना सांगत होते. इतकंच नव्हे तर मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, आपल्या दिशेनं जो बोट उगारेल तो बोट मी तोडून टाकेन असं वक्तव्यही त्यांनी केलं. आपण विरोधी पक्षनेते पदावर आहोत याचं भान यावेळी दानवे यांना राहिलं नव्हतं. दानवे यांच्या या दादागिरीच्या भाषेमुळं भाजपचे नेते आणखीनच संतापले. दुसऱ्या दिवशी त्यांनी विधानपरिषदेत दानवेंच्या या वागणुकीचा निषेध करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. जोपर्यंत दानवेंचं निलंबन होत नाही तोपर्यंत आम्ही कामकाज चालू देणार नाही असा इशाराही त्यांनी दिला. विधानपरिषदेच्या उपसभापतीपदी शिंदे सेनेच्या नीलम गोऱ्हे आहेत. त्या आणि दानवे यांनी अनेक वर्ष एकाच पक्षात काम केलं. मात्र आता गोऱ्हे शिंदेंच्या शिवसेनेत गेल्या. त्यांना उद्धव सेनेच्या नेत्यावर कारवाई करण्याची आयती संधीच या निमित्तानं चालून आली. त्यांनी भाजपची मागणी मान्य करत अंबादास दानवेंना 5 दिवसांसाठी विधान परिषदेतून निलंबित केलं. त्यानंतरही दानवेंना आपल्या वागण्याचा पश्चाताप होत नव्हता. उपसभापतींची कृती ही लोकशाही विरोधी असल्याचं ते सांगत होते. दानवेंच्या पक्षाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मात्र आपल्या कार्यकर्त्याची चूक लक्षात आली. त्यांनी विधानपरिषदेत आईवरून शिवीगाळ करणाऱ्या दानवेंच्या कृतीबद्दल खेद व्यक्त करत महाराष्ट्राच्या माता भगिनींची माफी मागितली. आपल्या पक्षप्रमुखानं इतकी विनम्रता दाखवल्यानंतर मात्र दानवे ओशाळले. त्यांना आपल्या वागण्याचा पश्चाताप भलेही झाला नसेल, पण उद्धव ठाकरेंमुळे त्यांनीही दुसऱ्या दिवशी दिलगिरी व्यक्त करणारं पत्र उपसभापती नीलम गोऱ्हे यांना पाठवून आपलं निलंबन मागे घेण्याची विनंती केली. त्यावर डॉक्टर गोऱ्हे यांनी बैठक घेतली. मात्र त्यात भाजपचे नेते इतक्या सहजासहजी दानवेंचं निलंबन मागे घेण्यास तयार झाले नाही. मात्र दुसऱ्या दिवशी चर्चेअंती दानवे यांचं निलंबन 5 दिवसांवरून 3 दिवसांपर्यंत कमी करण्याचा निर्णय सत्ताधारी पक्षानं घेतलाय. महाविकास आघाडी सरकारच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भाजपच्या 12 आमदारांना 1 वर्षासाठी निलंबित करण्यात आलं होतं. 5 जुलै 2021 रोजी ओबीसी आरक्षणावर विधानसभेत चर्चा सुरू असताना भाजपच्या आमदारांनी गदारोळ केला होता. राजदंड उचलणं, माईक खेचणं, अध्यक्षांच्या दालनात तालिका अध्यक्ष भास्कर जाधव यांना धक्काबुक्की करणं, शिवीगाळ करणं, अपशब्द वापरून गैरवर्तन करणं असे आरोप ठेवून या 12 आमदारांना निलंबित करण्यात आलं होतं. यात संजय कुटे, आशिष शेलार, जयकुमार रावल, गिरीश महाजन, अभिमन्यू पवार, हरीश पिंपळे, राम सातपुते, पराग अळवणी, नारायण कुचे, बंटी बागडिया आणि योगेश सागर यांचा समावेश होता. यावर तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी आम्ही माफी मागतो, हे प्रकरण संपवावं अशी विनंती केली होती. पण सत्ताधारी आघाडीनं त्यांचं ऐकलं नव्हतं. खरं तर भाजपच्या नेत्यांनी सर्वोच्च न्यायालयात जाऊन ठाकरे सरकारला हे निलंबन मागे घ्यायला भाग पाडलं होतं.